विद्या चव्हाण जोडल्या गेलेल्या आहेत. विद्याताई, अक्षय शिंदेचा मृत्यू झालेला, आपली प्रतिक्रिया काय? त्याने आत्महत्येचा प्रयत्न केलेला.
मृत्यू झालाय त्याचा?
जी, आत्ताची अपडेट अशी येते की अक्षय शिंदे याने आत्महत्येचा प्रयत्न केला आणि यामध्ये अक्षय शिंदेचा मृत्यू झालेला आहे.
हॅलो, मग याला रिव्हॉल्वर मिळालं कसं? म्हणजे मला तर ह्याच गोष्टीचं आश्चर्य वाटतंय की एक
पोलिसांकडून हिसकावून घेतलेले रिव्हॉल्वर आणि त्याने त्यानंतर 3 राऊंड फायर केले, त्यामध्ये पोलीसही जखमी झाले आणि यामध्ये आता त्याचा मृत्यू झालेला आहे.
नाही, बरं झालं ना, म्हणजे त्यांनी स्वतःची सुटका करून घेतली असं म्हणायचं, पण पोलिसांचं रिव्हॉल्वर इतक्या सहजासहजी एका गुन्हेगाराच्या हातात लागतं कसं, याचं मला आश्चर्य वाटतंय.
जी
म्हणजे पोलीस जेव्हा एखाद्या गुन्हेगाराला घेऊन जातात तेव्हा त्यांनी खूप काळजी घेतली पाहिजे की आपली, आणि त्याच्या हातात बेड्या घातलेल्या असणार, त्यामुळे तो सहजासहजी असं रिव्हॉल्वर काढून घेऊ शकत नाही.
जी जी
पण याच्यामध्ये नक्की काय त्याची एन्क्वायरी केल्याशिवाय कळू शकत नाहीये. पण हा पोलिसांचा हलगर्जीपणा म्हणायला लागेल की पोलिसांनी अशा प्रकारे रिव्हॉल्वर कोणी सहजपणे काढून घेतील. उद्या पोलीस अधिकारी असे फिरत असतात रस्त्याने, उद्या कोणी जर काय एखाद्याचं पॉकेट मारण्याची रिव्हॉल्वर काढली आणि जर काय हवेत गोळीबार केला तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे?
जी
त्यामुळे याची नीट चौकशी झाली पाहिजे. आणि हा गुन्हेगार उद्या कोर्टापुढे गेला असता, साक्षी पुरावे झाले असतात, त्याच्यातनं त्याला शिक्षा झाली असती का सुटला असता माहित नाही, पण त्याला पश्चाताप झाला असेल आणि त्याने जर स्वतःवर गोळ्या झाडून घेतल्या आहेत, त्याने स्वतःची सुटका करून घेतलेली दिसते, ते आता काय आहे ते सगळं चौकशी अंती कळेल आपल्याला.
जी आपण असं म्हणताय की यामध्ये पोलिसांचा हलगर्जीपणा आहे हा.
निश्चितच निश्चितच हलगर्जीपणा आहे.
जी जी, धन्यवाद विद्या.
इतक्या सहजासहजी पोलिसांचं रिव्हॉल्वर मिळू शकतं म्हणजे काय?
जी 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 धन्यवाद विद्याताई आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.